संत नामदेवाच्या पवित्र अशा या भूमीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी या कार्यक्रमासाठी आज आपण इथे सर्व जमलेले आहात आणि सुंदर अशी संगीत रजनी भक्तिगीताच्या कार्यक्रम संगीतामध्ये आपण सर्व न्हावून निघालो. आज आपले आमदार साहेब यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि मी त्यांचे चिरंजीव शिवाजीराव मुटकुळे यांना अशी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत इथं व्यक्त करावं.
संत नामदेव महाराज की, संत नामदेव महाराज की. मराठी मनाचा मानबिंदू छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या भागाचं दैवत, ज्यांनी भागवत धर्माची भगवी पताका आपल्या खांद्यावर घेऊन सिंध प्रांतापर्यंत पोहोचवले असे संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज रक्षाबंधनच्या निमित्त माननीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून ही आमच्या भगिनीसाठी एक रक्षाबंधनाची भेट म्हणून हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी, जे संत नामदेव महाराजावर अफाट प्रेम करतात असे आमचे आमच्या सर्व माता भगिनी, तसेच आमचे सर्वच या भागातील नागरिक. खरं तर अनेक वर्षापासून आपण संत नामदेव महाराजांची पूजा ही आपल्या अंतःकरणातून आपण करत असतो आणि आपण खूप मोठाले सप्ते केले आणि त्या सप्त्यामध्ये सुद्धा आमच्या भगिनी अतिशय चांगल्या प्रकारे सेवा करण्याचं काम करतात. खरं तर नामदेव महाराजांची ख्याती जर बघितली तर नामदेव महाराजांची ख्याती पंजाबपर्यंत पोहोचली आणि आपल्या वाणीतून, आपल्या भजन कीर्तनातून आपल्या पूर्ण देशाला एक संदेश देण्याचं काम नामदेव महाराजांनी केलं. खरं तर ही पवित्र भूमी आहे. गेल्या अनेक वर्षापासून या नरसी भागात जर यायचं असलं तर आपल्या फाट्यावर आल्यानंतर आपण पायातले जोडे हातात घेऊन या दर्शनासाठी मोठ्या एकादशी येत असतो. अतिशय दैनिक अवस्था आपल्या नामदेव महाराजांची झाली होती. मंदिर नव्हतं, कोणते रस्ते नव्हते, पण आदरणीय आमदार साहेब दोन हजार चौदा मध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आमदार झाले आणि त्यांनी जर पहिलं काम केलं असेल तर आपल्या मंदिराचं काम केलं.
आणि माझे वडील सांगत असतात नेहमी की दोन हजार चौदाच्या अगोदर आमचे बापू आणि आमचे चुलत आजोबा हे नेहमी एक मोठ्या एकादशीला येत असतात आणि त्यावेळेस माझे वडील सुद्धा आमच्या आजोबासोबत आणि आमच्या चुलत आजोबासोबत ते आले होते आणि फाट्यावर उतरून आमच्या आजोबाचे आणि त्यांच्या भावाचे जे पायातले जोडे असतात ते माझ्या हा-, वडिलांनी हातात घेतले आणि ते चालत होते आणि अतिशय टोंगळे एवढा चिखल या रस्त्याने होता. आणि त्यावेळेस माझ्या वडिलांनी माझ्या आजोबाला सांगितलं, बापू मी या विधानसभेचा जर आमदार जर झालो तर निश्चित हा रस्ता मी चांगल्या प्रकारे करीन, असं माझ्या वडिलांनी जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम केलं. खरं तर मी माझ्या वडील या ठिकाणी आपल्या हिंगोलीमध्ये एक मोर्चा चालू आहे, ज्या ठिकाणी बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूवर हल्ला झाला त्यासाठी एक मोर्चा हिंगोलीमध्ये चालू आहे. त्या मोर्चाला वेळ लागत असल्यामुळे आमदार साहेबांनी आम्हाला फोन करून सांगितलं की आपण कार्यक्रम चांगल्या प्रकारे करावा. त्या ठिकाणी मी सर्व आमच्या सेवाधारी महिलांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना त्यांची माफी सुद्धा मागतो की आपण एवढ्या पाण्यात सुद्धा या ठिकाणी आलात. खरं तर आपण फार मोठं आम्हाला सहकार्य केलं आणि चिखलात सुद्धा जे मंडप ओला असून सुद्धा आपण या ठिकाणी उभे राहून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे करण्याचं काम आपण केलं. मी या ठिकाणी सर्वच माझ्या सेवाधारी महिलांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असाच आशीर्वाद, असंच प्रेम आमच्या मुटकुळे परिवार आणि आदरणीय आमदार साहेबांच्या पाठीशी आपलं राहावं हीच या ठिकाणी संत नामदेव महाराज चरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा सर्व मी या ठिकाणी सेवाधारी महिलांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.